नमस्कार मंडळी, सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत सध्या मोठ्या घडामोडी घडताना दिसत आहे. शालिनीने नित्याला त्रास देण्यासाठी थेट राजमाचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, मात्र राजमाचा जीव वाचवण्यासाठी पावनीमध्ये आली आणि शालिनीने पावनीवर तलवारीने हल्ला केला. या हल्ल्यात पावनीचा मृत्यू झाला आहे. शालिनीच्या या त्रासाला कंटाळून तिला शिक्षा व्हावी यासाठी नित्या आणि अधिराज प्रयत्न करत आहेत. त्यात आता मालिकेच्या पुढील भागाचा एक प्रोमो समोर आला आहे. यामध्ये चक्क शालिनीची प्रत्येक गोष्ट ऐकणारा सोमनाथ शालिनीच्या विरोधात उभा आहे. तो थेट शालिनीवर बंदूक उगारतो आणि एक गोळी देखील झाडतो असं या प्रोमोमध्ये दिसत आहे. शालिनीला तिच्या चुकींची योग्य ती शिक्षा मिळावी अशी प्रत्येकाची इच्छा आहे, त्यासाठी सर्वजण प्रयत्न करत आहे. मालिकेच्या या व्हायरल होत असलेल्या प्रोमोमध्ये दिसत आहे की नित्या, अधिराज आणि सावरी एकत्र त्यांच्या घराबाहेर बसले आहेत. येथे एकत्र येत सर्वजण शालिनीला तिच्या चुकीची शिक्षा व्हावी यासाठी काय केले पाहिजे यावर विचार करत आहेत. तितक्यात सावरी अधिराजला म्हणते, तुला जे योग्य वाटतं ते तू कर, बाकीचं सगळं देवी आईवर सोपव. त्यावर अधिराज म्हणतो, चालेल, मी तसंच करतो. त्या शालिनीला आपण मरणाच्या दारात उभं करायचं आहे. त्यानंतर पुढे प्रोमोमध्ये सोमनाथ आणि शालिनी दिसत आहे. येथे सोमनाथ शालिनीवर बंदूक रोखून उभा आहे. त्याला पाहून शालिनी अजिबात घाबरत नाही. ती उलट त्याला मोठ्याने ओरडून सांगते, मार मला. तिच्या आवाजाने सोमनाथ थोडा घाबरतो आणि त्याच्या हातातून बंदुकीची गोळी सुटते असं प्रोमोमध्ये दिसत आहे. आता शालिनीचा खरोखर मृत्यू होणार का हे पुढील भागात पाहायला मिळणार आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेने प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं. साल 2020 पासून ही मालिका स्टार प्रवाहावर सुरू आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं मालिका आता प्रेक्षकांचा निरोप.